नाहीत. हे किती दिवस उद्घाटन बाकी हो? किती दिवस झाले तयार होऊन? 9 महिने झालेत. हा, आता तुम्ही मला सांगा, 9 महिने येता जाता लाईट चालू असतात ना, बिल कोण भरतंय? आपण टॅक्स पेयर. कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील साफसफाईसाठी, स्वच्छतेसाठी, आहेत की नाही? आहेत ना? सिक्युरिटीसाठी कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील, बिल कोण भरतंय? आपण. सेवा मिळते तुम्हाला? नाही मिळत. आपल्यासारखे किती लोक असे असतील जे कामासाठी इथे येतात, नातेवाईकांना भेटायला येतात, काहीतरी अडचण असेल म्हणून येतात, पण आपल्याला हे स्टेशन अजून उपलब्ध झालं नाहीये. मी आज रेल्वे मंत्री महोदयांना पुन्हा एकदा सांगतो की चला, पाहिजे ना तुम्हाला सेल्फी काढायची आहे, खासदार साहेब आणि मी इथे सेल्फी काढू आता आणि तुम्हाला टॅग करतो, बघा स्टेशन सोबत सेल्फी आहे. हल्ली त्यांचं नवीन सुरू झालंय, सेल्फी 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 बूथ करतायत. आणि ज्या सेल्फी बूथची किंमत ज्या अधिकाऱ्यांनी सांगितली त्याची ताबडतोब बदली केली, ताबडतोब बदली केली त्याची, कुठे नेला तर काही माहिती नाही. RTIतून उत्तरं कशी कमी देता येईल ह्याच्यावर विचार चालू आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या दिघ्यामध्ये रेल्वे स्टेशन गेले 8 ते 9 महिने तयार असूनही साधं उद्घाटनासाठी आपल्या राज्याच्या नेत्यांना, नेते म्हणजे जे घाणेरडे राजकारणी बसलेत आपल्या डोक्यावर बसवले गेलेत, खोके देऊन खोके घेऊन, धोके देऊन धोके घेऊन, त्या राजकारण्याला आपल्या महाराष्ट्रासाठी वेळ नाहीये. हा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. आता काल परवाकडे वन नेशन वन पोल, एक देश एक इलेक्शन ह्याची आता सूचना जाहीर झालेली आहे. तुम्ही सूचना द्यायच्या, सजेशन ऑब्जेक्शन असेल ते द्यायचे. ह्यांची मुंबई युनिव्हर्सिटी पासून दिल्लीपर्यंत निवडणूक घेण्याची तयारी नाही, हिंमत नाही. पुणे लोकसभा असेल, चंद्रपूर लोकसभा असेल, गेले 1 वर्ष त्या दोन्ही कॉन्स्टिट्युएन्सी मधून, मतदारसंघांमधून लोकप्रतिनिधी नाही आहेत. लोकसभेत त्या दोन्ही मतदारसंघांचा आवाज पोचलेला नाहीये. पण हे सांगतात वन नेशन वन पोल आम्ही घेऊ, घ्या. पण हे सगळं करत असताना एवढं लक्षात ठेवा की त्या वन नेशन मध्ये आम्ही महाराष्ट्र म्हणून पण आहोत. आम्हाला पण न्याय आमचा पाहिजे, न्याय हक्काचं जे असेल ते आम्हाला पाहिजे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. हा आपल्याला आता निश्चय करायला लागेल, निर्धार करायला लागेल. दिल्लीत जे कोणाचं सरकार बसायचं ते बसो, काही चिंता नाही कोणाला, पण आमच्या महाराष्ट्रातून प्रत्येक उमेदवार जो इथून जिंकून जाईल खासदार म्हणून, तो आमच्या मातीशी एकनिष्ठ राहिलेला उमेदवारच तिथे जिंकून जाईल. हा आवाज आपल्याला घेऊन जायचा तिथे. आणि मी हे काल पण बोललोय, आज पण बोलीन, उद्या पण बोलीन. जास्ती वेळ मला तुमचा घ्यायचा नाही. इथून मला वाटतं पुढे आपल्याला अजून एका शाखेचं उद्घाटनाला जायचंय. पण आज खास करून मी इथे आलोय कारण इथे जी प्रेसची मंडळी आली आहे त्यांना पण मला दाखवायचं आहे. हे पूर्ण रेल्वे स्टेशन बघा तयार आहे. 8 महिने 9 महिने झालेत, लाईट रोज सुरू असतात, कॉन्ट्रॅक्टरची पेमेंट चालू आहेत, पण इकडच्या लोकांना, स्थानिकांना अजून इथे न्याय मिळाला नाही. महाराष्ट्रावर अन्याय होत आहे. आणि मी हेच सांगेन की मी इथे आलो एवढ्यासाठीच, कदाचित जे आता या खोके सरकारमध्ये अवकाळी सरकार बसलं आपल्या डोक्यावर, जे लवकरच पडणार आहे, पण त्या लोकांना कदाचित दिल्लीश्वराला उत्तर द्यायचं असेल, मला माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायचे आणि म्हणून आज मी इथे आलेलो आहे.
हाच निर्धार घेऊन आता पुढे जायचं आपल्याला की आता एक सुद्धा अन्याय सहन करायचा नाही. आपल्या हातात जो भगवा झेंडा आहे, जे आपलं रक्त आहे ते भगवा, आणि हाच निर्धार, हीच एकनिष्ठा आपली जी ताकद आहे, हाच न्याय आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्राला आणून द्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
शिवसेना नेते युवासेनाप्रमुख आदित्य साहेबांचा इथे एक छोटेखानी सत्कार समारंभ आहे. आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची? आदित्य साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, शिवसेना. शिवसेना नेते युवासेनाप्रमुख श्रीमान आदित्य साहेब ठाकरे यांचा सत्कार समारंभ होत आहे. वंचितचे जिल्हा प्रमुख कृपया स्टेजवर यावे.